या तीन राशी असतात चुगलखोर. कोणत्या आहेत त्या राशी? तुमची रास आहे का बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला चुगलखोर लोक असतात. चुगलखोर लोक म्हणजे कशी, तर ज्यांच्या पोटात काहीच राहत नाही. तुम्ही त्यांना काही सांगितलं की ते जसंच्या तसं तिखट मीठ लावून दुसऱ्या कोणाला तरी जाऊन सांगणारच. अशा लोकांना गॉसिपिंग फार आवडतं आणि यांच्या पोटामध्ये कुठलंही रहस्य दडून राहू शकत नाही. मग आपण बघू यात कोणत्या राशी आहेत ज्यांना आपण चुगलखोर म्हणू शकतो. मित्रांनो, प्रत्येक राशीमध्ये काही चांगले गुण असतात तर काही वाईट गुण असतात. कोणीही व्यक्ती परफेक्ट नसतो, सर्व गुण संपन्न असं कोणी नसतं. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी चांगलं आणि काही ना काहीतरी दोष हे असतातच. आणि अशाच तीन राशी आहे ज्यांच्यामध्ये चुगलखोरी करण्याचा दोष असतो. चुगलखोरी म्हणजे काय? इकडचे तिकडे सांगणे. मिथुन रास. मिथुन राशीचे ग्रहणशीलता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती आणि हजरजबाबीपणा यांना तोडच नाही. म्हणजे मनोरंजक संवाद कौशल्याने ते लोकप्रिय असतात. हे सगळे त्यांचे चांगले गुण झाले. पण ते गप्पिष्ट खूप असतात. त्यांना क खूप गप्पा मारायला आवडतं आणि मनात काही न ठेवता बोलतात. पण बोलायच्या नादात ते इतरांची गुपितसुद्धा उघड करतात, ज्याला आपण इकडचं तिकडं करणं म्हणतो. आता त्यांचा हेतू वाईट असेल असं नाही, पण बोलायच्या नादात त्यांच्याकडून बोललं जातं हे खरं. आणि म्हणूनच अशा लोकांना तुमची गुपित सांगताना तुम्ही जरा सावध राहा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्ती प्रचंड हिशोबाचे असतात, तसेच अतिचिकित्सकसुद्धा असतात. कन्या राशीच्या जर तुम्ही महिला असाल तर उत्तम स्वयंपाकसुद्धा तुम्ही करता. पण कन्या राशीच्या व्यक्तींनासुद्धा एखादं गुपित जर तुम्ही सांगितलं तर ते किती काय त्यांच्याजवळ राहील याची गॅरंटी कोणीही घेऊ शकणार नाही. आता त्यांचाही हेतू वाईट नसतो, पण ते इतरांबद्दल मनोरंजक पद्धतीने सांगतात. इतरांसाठी त्रासदायक ठरणारी बाब स्वतः मात्र तर्कसंगत करून सांगतात. त्यांच्या कृतीत काहीही चुकीचं दिसत नाही, पण शेवटी इकडचं तिकडे सांगतात हे खरं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक अतिशय चाणाक्ष व चतुर असतात. उडत्या पाखरांचे पंखसुद्धा वृश्चिक राशीचे लोक मोजू शकतात, इतकी हुशार असतात असं म्हणायला हरकत नाही. पण स्वतःच्या बाबतीत मात्र हे कमालीची गुप्तता पाळतात. म्हणजे स्वतःच्या कुठल्याही गोष्टीबद्दल ते इतरांजवळ बोलत नाहीत. पण हां, दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये मात्र यांना भलता रस असतो. दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याची यांच्यामध्ये कमालीची उत्सुकता असते. बरं, जाणून घेतल्यानंतर त्या स्वतःपुरतं ठेवतील असं नाही, तर त्या इतरांनासुद्धा मोकळ्या मनाने सांगतील. स्वतःबद्दल काहीच बोलणार नाही, पण इतरांबद्दल बोलण्यामध्ये यांना भारी रस असतो. तुमच्या आजूबाजूला जर एखादी वृश्चिक राशीची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीजवळ तुम्ही काहीही बोलताना सावधगिरी बाळगायला हवी.
कारण तुमची गोष्ट त्या कुठे कुणाला जाऊन सांगतील याचा काही अंदाज नाही. तर मित्रांनो, या होत्या त्या तीन राशी ज्यांच्या पोटात काहीही राहत नाही, किंवा असं म्हणूया ज्यांना गोष्टी इकडचे तिकडे करण्याची सवय असते. यामध्ये आता तुमची रास आहे का ते नक्की बघा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमची रास कोणती आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.